तडा कोसळाला, तडा गेला. अरे विठ्ठलाच्या रूपात आज मी साहेब नावाचा देव पाहिला. अरे विठ्ठलाच्या रूपात आज मी साहेब नावाचा देव पाहिला. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल शोधू कुठे, पिंडलीक वरदा हरी विठ्ठल शोधू कुठे. अरे कडेवरचा हात सोडून साक्षात विठ्ठल या ठिकाणी माझ्या समोर उभा आहे. साहेबांच्या कथा ठिकाणी टाळ्या वाजवा. घर पडले काळजाला, घर पडले काळजाला काढलीच्या देवाला. अरे निराधार नाही कोणी, आपले वळसे साहेब आधाराला, वळसे साहेब आधाराला. या ठिकाणी वारकरी संप्रदायाचे आमचे सर्व वारकरी बांधव या ठिकाणी आहे. तमाम वारकऱ्यांना ठिकाणी दिंडीसाठी आपण साहेब आपल्या सरकारच्या माध्यमातून सर्व दिंडी चालकांना या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल या ठिकाणी सर्व पंढरी वारकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी सर्वांचं मनापासून एकाने स्वागत करताना साहेब आपल्याला विनंती करतो की आपण या ठिकाणी संबोधन करायचे. नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा, नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा.
दोन गडी माईक पासून बाजू काढायला अवघड आहे.
नाही, ठीक आहे. ग्रामपंचायत पिंपरी दुमाला या आपल्या गावाच्या वतीनं आयोजित केलेल्या भूमिपूजन समारंभाच्या निमित्ताने उपस्थित असलेले व्यासपीठावरचे गावडे साहेब आणि सर्व मान्यवर, समोर बसलेले आपण सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींनो, माफ करा मला जरा यायला उशीर झाला आणि थोडी जायची पण घाई आहे. आणि त्यामुळं अगदी थोड्या वेळासाठी मी इथं आलो. आणि आपली सगळ्यांची भेट झाली. हे खरं आहे की यापूर्वी दोन वेळा दौरा ठरवला आणि काही ना काही कारणामुळं दोन्ही वेळेला दौरा रद्द करावा लागला. आजही तशीच परिस्थिती आली होती, परंतु मानसिंगराव आणि हे सगळे लोक काय ऐकायला तयार नव्हते. पाच मिनटं का होईना आपण पिंपरीला जाऊ अशी त्यांची भूमिका होती. माझ्या आधी सरपंच, उपसरपंच, आणि आपले बाकीचे सहकारी यांनी गावात झालेल्या सगळ्या कामांच्या संदर्भात आपल्यासमोर मांडलेलं आहे. आणि गाव छोटं जरी असलं, माणसं कमी जरी असली तरी त्यांच्या ज्या गरजा आहेत त्या गरजा ह्या तेवढ्याच आहेत आणि म्हणून त्यांना ही सगळी विकासाची कामं देण्याच्यासाठी आपण प्रयत्न केलेला आहे. मला आठवतंय, तुम्हाला आठवतं का नाही आठवतं मला माहीत नाही, पण मी एकदा असंच निवडणुकीला इथेच आलो होतो आणि या सगळ्या महिला रिकामे हंडे घेऊन आलेल्या होत्या. आले होते का नाही? हां, तेरा सप्टेंबर दोन हजार एकोणीस. आणि सगळ्या महिला रिकामे हंडे घेऊन आल्या. मी तुम्हाला शब्द दिला की पाण्याची योजना आपण करू. तुम्ही आशीर्वाद दिला, मी मंत्री झालो आणि आपल्या गावामध्ये जवळजवळ दोन कोटी रुपये खर्च करून पिण्याच्या पाण्याच्या योजनेचं काम हे मंजूर केलं आणि जवळजवळ पूर्णसुद्धा करत आलेलं आहे. त्यामुळे देशामध्ये काय राजकारण चाललं आहे, राज्यामध्ये काय राजकारण चाललं आहे, टी व्हीवर काय बातम्या येत आहेत, हे सगळं दुर्लक्ष करायचं त्याच्याकडे. आपलं काम फक्त आपण आणि आपल्या गावचा आणि आपल्या घराचा विकास, आणि तो विकास करायचं काम हा एकटा दुकटा माणूस करू शकत नाही, तर त्याला आपले सहकारीसुद्धा सोबत असायला पाहिजेत. आणि तुम्ही अशी साथ दिली आणि आज आपण इथपर्यंत आलो. बोलण्यासारख्या गोष्टी खूप आहेत. पुढे विधानसभेची निवडणूक येणार आहे. तीस चाळीस दिवस राहिलेत आता. तीस चाळीस दिवसामध्ये आपल्याला मतदान करायचं आहे आणि त्यावेळेला तुमचा आशीर्वाद हा खऱ्या अर्थानं महत्त्वाचा ठरणार आहे, कारण त्याच्या आधारावरच विधानसभेत किंवा मंत्रिमंडळात गेल्यानंतर आपल्याला आपली राहिलेली सगळी कामं, मग मंदिराचा द क वर्ग दर्जा असो किंवा आणखीन बाकीची तुम्ही सगळी सांगितलेली कामं असो, ही कामं, कारण आता काही दिवसात आचारसंहिता लागेल आणि आचारसंहितेच्या काळात काही नवीन कामं म मंजूर होणार नाहीत. त्यामुळं एकदा निवडणूक झाली की आपण पुन्हा ही सगळी कामं हातामध्ये घेऊ आणि ती पूर्ण करायचा प्रयत्न करू. एवढंच मी या निमित्ताने आपल्याला सांगतो. परत एकदा येऊन म्हणजे आता उद्घाटन वगैरे हे ढोल ताशा झांज पथक हे न लावता आपण नुसतं एक कौटुंबिक नात्याने बसून जरा वेळ गप्पा मारू आणि त्याच्यातून तुमच्याही भावना मला कळतील आणि माझ्याही भावना तुम्हाला कळतील, एवढंच सांगतो आणि आपली रजा घेतो. उद्घाटन झालं असं जाहीर करतो.
पाटील साहेबांचा, नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा.